ठरलंय मी म्हणतोय, ठरले तसं ठरलेलं नाही. यावेळेला तर देणार म्हणजे देणारच, पण यापुढे सुद्धा देणार. हा कोल्हापूर भगवा आणि भगव्यालाच निवडून देणार, हे एकदा कायमचं आयुष्यामध्ये ठरवा. कारण योजना येतात, योजना जातात, सरकार येतं, सरकार जातं. बरं ठीक आहे, जसं आम्ही आता ठरवलेलं आहे, जसं तुमचं आमचं ठरलेलं आहे, तसं आम्ही म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष महायुतीने ठरवलेलं आहे की देश मजबूत करायचा आहे. ही जी युती केली मी का केली? देशासाठी केली, देवासाठी केली आणि होय धर्मासाठी. काँग्रेसवाले म्हणतायत आम्ही देशद्रोहाचं कलम काढून टाकू. ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे. काश्मीरचं तीनशे सत्तर कलम काँग्रेस म्हणते आम्ही काढणारच नाही. चालते तुम्हाला? पटते? एक देश एक कायदा एक पंतप्रधान. एका देशामध्ये एकच कायदा असला पाहिजे. जो कायदा आम्हाला आहे तोच कायदा काश्मीरमध्ये असला पाहिजे. आणि आपलं सरकार आल्यानंतर आम्ही तीनशे सत्तर कलम काढणार, हे आपल्या जाहीरनाम्यामधलं वचन आहे. हे काँग्रेसवाले आणि राष्ट्रवादीवाले सगळे जे का आता चलबिचल झाले, त्यांच्या पोटामध्ये गोळा आलाय की आता आपलं कसं होणार. अरे पन्नास साठ पासष्ट वर्ष तुम्ही माझा देश दरोडा घालून लुटून टाकला, जेवढं काही खाता येईल तेवढं खाऊन फस्त करून टाकला. आता तुम्हाला भीती वाटते पुन्हा हे सरकार आलं तर आपली पाप पापाचे घडे फुटतील आणि यातले अर्धे अधिक तुरुंगात जातील, म्हणून यांना असं कासावीस झाले. नुसतं आपलं ठरलं नाहीये, का ठरलंय त्याचा विचार करा. नुसतं व्यक्तिगत प्रेमापायी नकोय, देशाच्या प्रेमासाठी मला पाहिजे. होय, आमचं ठरलेलं आहे, या देशामध्ये देशप्रेमी जो असेल तोच राज्य करेल. होय, आमचं ठरलेलं आहे, या देशामध्ये देशद्रोह्यांना फासावरती लटकवणारं सरकार आम्ही आणणार, त्याच्यासाठी संजय मंडलिकला आम्ही निवडून देणार. काय ठरलंय? काय ठरलंय? जय हिंद, जय महाराष्ट्र.
जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल.